प्रियंकाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपल्या घरी बच्चे पार्टी येणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि त्यांची मस्ती देखील बघा. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपलं अजून एक चॅनल आहे प्रियंका यस आयुर्वेदा म्हणून, तर तिथे देखील मला जाऊन सबस्क्राईब करा. तिथे मी होमिओपॅथी आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुमच्या तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे आजार कमी करू शकता. चला तर मग बघूयात बच्चे पार्टींची मस्ती. कसं कसं करायचं बघा, कसे ओरडायला लागलेत बाहेरून. मुंगळे मुंगळे आलेत आमच्या घरी, मुंगळे. या हळू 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 हळू, परी परी पडशील पडशील खाली. पाय पुस पाय पुस पाय पुस इथे, परी पाय पुस. म्हणते आमची रमे बीसीडी कशी म्हणते बघ आता. म्हण गई रमे बीसीडी. ए बी, नीट म्हण नीट म्हण. ए ए ए हात सोडू नका, हात सोडू नका, हा नाहीतर पडते बघ खाली. इधर क्या उधर क्या, सेमच जागा आहे की. हा ओ अय्यो आई ये ये तिला घेऊन ये आत, ये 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 आई ग. थांब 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 थांब, येते का नीट घ्यायला तिला? वर ये आरी जा, वर ये आधी. ती माझ्याकडे आली की रडलच. थांब जरा पाच मिनिट. आत ये तू, आत ये, पडशील तिथे. ये ये ये, बसव तिला इथे, इथं बसव तिला. अरे बापले, कोण आलंय आमच्या घरी? तुला लांबूनच बोलते बाई, रडायची नाही तर तू. अंजुम किधर आहे तू? अरे बापले, हसवा ग तिला, हसवा हसवा तिला, हसवा की तिला. ऐक काय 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 किधर आया पप्पा? हा अले बापले अले बापले. हा आयशा, हे बघ आपल्या आपल्या बहिणी आहेत, कसं हसायला लागले बघ. <laughs> एकटे आले असते तर रडलेच असती. आय कशी हसते. ए परी बसू दे तिला मोकळं, सोड. ए सोड तिला मोकळं बसू दे की जरा. हे बघ कसं बघतय ग.
ए नको बसू दे तिला, उचलू नको, बसू दे बसू दे बस.
आता कसं काय बसली काय?
बघ की हे काय बहिणी आहेत की तिच्या इथं, म्हणून ग बसली, नाहीतर हा भोंगाच पसरला असता.
हा, म्हणून का बसली होय? नाही, जरा थांब की थोडा वेळ जरा बघ, पाच मिनिटं ऑब्झर्वेशन चालू आहे.
काय अयो खाना काय क्या
काय आवळा कॅन्डी होय, तिला द्या की अंजुमला एक द्या की.
गळ्यात अडकेल तुझ्या.
त्याला देऊ नका बर का.
तो करायचा
रडत अडकल ते.
तिनं कशी दाखवून खायला लागली तिला, तिनं रडावच.
आता खाना का
आ
आज तुमच्या
आता
नको बाई, गळ्यात
शाळेत काय होतं ग?
काय
अडकल की.
तुमच्या
राहत नाही तुला.
हा
शाळेत काय होतं आज? दिंडी गेलो होता का तुम्ही? हा, कुठपर्यंत? तिथपर्यंत?
दिंडी होती होय तुमची कुठपर्यंत?
तू काय घातली होती?
दत्ताच्या मंदिरापर्यंत. तू काय घातलं होतं? थांब जरा तिचं ऐकू दे, थांब. हा ही साडी नाही बहिणी, ती घागरा आहे ना तेरे पास होय.
लागतो लागतो तुला लागतो.
बंगी का बंगी
चष्मा घाल रे तू.
बघ पायात हे बघ.
चष्मा काढ, चष्मा काढतो.
विचार विचार तिला विचार.
ए, चष्मा
बंगी काय बंगी
सारखा ग तुम्ही दोघी परिसरक तू.
काढतो.
उभारा लागले.
हा,
अजून कोण आलं की आले
आजी
कोण आहे?
नाही काय?
आ
कमी आहे ना अजून, दोन कमी आहे ती.
ढकल जोरात. इकडे इकडे ढकल.
ए अरे तर तिला पकड ग, पकड तिला, पडल. विचार की तिला, विचार की विचार की.
बंगी काय बंगली काय बंगी काय बंगी अंदो अंदो
थांब ए परी, थांब थांब. सगळं काय घाण आणते तू घरात. हा, पटकन जा का जा.
बंगी काय आ
ऐक काय, अयो मारते की गई ना,
काय चकित ई
कसं करते? आपलीच केस ओढते का? थांब ग थांब.
दीदी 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 दीदी
अगं ए पडशील की खाली. पाय खाली कर, पाय खाली कर तिचं, पाय खाली कर.
दीदी दीदी करते. दीदी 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 करते.
हो कर बरं. सरक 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 अजून सरक सरक, थांब थांब थांब.
सब जने बोला है
कसं करते?
दीदी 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 दीदी.
मग अशीच उमटलंय.
उसमें वीडियो बनाती ना.
हम्म.
हम्म ए ए तिकडं जाऊ नका, इकडे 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 इकडे.
ए चलना नहीं उधर जाओगे, देखो कल हमारे को छुट्टी.
हा हा मोहरम की एकादशी की छुट्टी होगी कल.
ऐ ऐ पड़ी तो ओ चलना नहीं अब चालले काय
खाली सोड ग तिला, खाली सोड की.
नीचे जा.
अगं ए धर तिला, नको.
विचारले का तुझ्या आईला? तुमच्या आईला विचारली का?
येते त्याला.
तुला कसं माहित झालं रे इकडे आले ते?
अगं तिनं पडल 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 तिला.
तुला कोणी सांगितलं?
धर तिला, धर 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 धर. परी तू सोड बर, सर तिला मोकळं खेळू दे.
इकडे आले रे.
हे काय ते एक मांजर आले. हा तिचं बघून लागे कॉपी कॅट. अयो
बाबा
<laughs>
आया बाबा.
अंजुम, अरे बापले, इकडे इकडे. असं गोंधळ पाहिजे बघा हिला. <laughs> कोण आले बघा आपल्या घरी? अंजुम. अशा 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 अशा. आम्हाला नुसतं ललाला येत आहे म्हणावं, ललतो म्हणावं आम्ही.
अरे जा, अरे जा, नको. ए, हात लावून अरे जा.
नुसतं ललाला येत आहे म्हणावं आम्हाला, आम्ही नुसतं ललतो म्हणावं, आहे की नाही? कसं कसं हसते बघ.
ए पली, हात नाही लागायला का दोन तरी.
अ. अय्यो, आम्ही बघते आता व्हिडिओ तुझा.
बरं बरं. हा.
तू पण आहे, तू पण आहे.
ए, बच्चे काय करणार का नको?
हा, आहे की, आहे की, तुला पण घेतलंय की. अगं आहे की तू, आहे बघ, हाय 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 हाय. अंजुम, ए अंजुम, इकडे बघ, इकडे बघ. ओले बापले, कुठं बसला तू? आ, कुठं बसली चिमणी? आज चिमणी शांत बसली या पोरींमुळं. डंगडक डंग डंग डंग. कोण बोल तू? हा, है क्या? हा हा.
ए,
नाही,
की चुपचाप.
ते काय चुपचाप बसायला आले तो इथं. ए, ती चिडियाचं कर की हिच्या समोर. चिडिया हातात असं काहीतरी काहीतरी.
पाणी.
आई, हात लावू नको, हात लावू नको, खेळू. आता तर शांत बसले, तिला बसू दे. हम्म, हम्म. उल केली बाबा.
हात लावू नको, ए, हात लावू नको त्याला.
इकडे की बस चुपचाप.
पली, पाय नाही.
तिला हात लावू नका, लांबून खेळा ग. चिडायला लागली ती, जरा लांबून खेळा की.
डोंबाली आहे, डोंबाली. ते दादा म्हणते बरोबर आहे, तो डोंबालीच आहे.
अयो अय्यो.
चल म्हणते, चल म्हणते, आता चल म्हणते. हा, चल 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 चल, ये ये, आपण जाऊया.
ए
हा, चला चला चला, नंबर जायचं. चला चला. हा, चला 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 चला. ए पली, चल पली.
हा? फिराव हा.
एक, दो,
आला कला.
बाय अंजुम. ए ढमे,
बाय कर, बाय बाय कर, बाय
चप्पल पहन इधर.
बाय बाय. ती तिकडच बघायला लागली जायचं.
बाय कर, बाय कर.
Bye bye.
घरी एकदा घरातून बाहेर पडू असं वाटायला लागलं.
कुठं घेऊन आलेत की मला पोरी, कुठं उड्या मारलेत की आमच्या. <laughs>